नमस्कार मैत्रिणींनो, हे बघा, तर ही नॉर्मल जर आपल्याला ही बा फुगाबाही पाहिजे असेल तर आपण कशा पद्धतीने करणार आहोत ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर हे बघा, इथे मी याला केलेला आहे आणि लॉंग अशी बाही आहे आपली थ्री फोरची बघा दहा. आणि आता आपण ह्या साईडला इथे बाही जॉईन करणार आहोत. तर मी आधी काहीच केलेलं नाही आहे बघा, इथे मार्किंग जुळवायची आपल्याला. इथे बघा, हे अशा पद्धतीने मार्किंग जुळवायचे आहे आणि हे अशा पद्धतीने मी इथे केलेलं आहे. तर बघा, इथे आपला पुढचा भाग ठेवायचा आहे आपल्याला आणि इथे मागचा ठेवायचा आहे. आणि इथे नॉर्मल थो थोडीशी आपल्याला इथे चुन्या टाकायच्या आहेत, दोन तीन फक्त. तर कशा पद्धतीने टाकणार आहोत तर ते बघणार आहोत आपण. तर हे बघा, हे असे फिटिंग करत करत आपण येणार आहोत. तर ह्या पद्धतीने आपल्याला फिटिंग करत करत यायचं आहे. आणि इथे बघा, आपल्याला नॉर्मल फक्त इथे फक्त खांद्याला आपल्याला म्हणजे वरती शोल्डरपाशी आपल्याला दोन मिऱ्या टाकायच्या आहेत. तुमच्या लक्षात आलं असेल. हे बघा, छोट्या छोट्या दोनच, एक झालेली आहे आपली आणि ही आहे दुसरी. आणि आता इथे बघा अजून दोन टाकायचे आहेत आपल्याला, या साईडला दोन आणि त्या साईडला दोन, कारण की कपडा कमी होता माझ्याकडे म्हणून मी या अशा पद्धतीने ह्या टाकलेल्या आहेत. बघा, खूपच सुंदर असा ब्लाऊज झालेला आहे मैत्रिणींनो. आणि बॅक नेकची डिझाईन एवढी सुंदर झालेली आहे, तुम्ही KD FASHIONला जाऊन बघू शकता मी कसे बनवले, काय केलं आहे ते डिझाईन वगैरे. बघा, आपली स्लीव एकदम मापाची होती, डबल टिप मारायची आहे आपल्याला. खूप नॉर्मल पाहिजे असेल तर मग अशा पद्धतीने आपण करू शकतो, किंवा मग आपल्याला तीन इंच कपडा तो आपण स्लीव बघ बघत आहोत, आता ट्रेंडिंगमध्ये चालू आहे, तर तसे आपण इथे स्टिचिंग करू शकतो. पण आता इथे खूपच कमी हा हवी आहे त्यांना, म्हणून मी थोड्याशा घेतलेल्या आहेत चुनट. खूपच मस्त असा ब्लाऊज झालेला आहे आपला. आपला धागा पण संपलेला आहे. आणि बघा, ही स्लीव बघा किती सुंदर अशी स्लीव आपली झालेली आहे. बघा, खूपच छान झालेली आहे. उगाच थोडं पाहिजे होते त्यांना, तर या अशा पद्धतीने ज्यांना थोड्याशा चुन्या हवे आहेत अशा, तर या अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. बघा, खूप सुंदर असा आपला ब्लाऊज इथे झालेला आहे. बघा, बॅक नेकची डिझाईन मी अपलोड केलेली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. खूप बॅक नेक खूप सुंदर आपला झालेला आहे, हा बघू शकता तुम्ही. आता मला फिटिंग करायची आहे, हे बघा. आणि माझा धागासुद्धा निघालेला आहे, त्यामुळं मग मला हे बघा फुलं असं बनवलेलं आहे व्यवस्थित मस्त, बघू शकता तुम्ही.